जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आपण आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलोय, आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते आडमधील नैसर्गिक संख्या कसा काढतात आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतात, अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरून पाहण्यास भेटेल. चला जाऊया आपल्या प्रश्नाकडे.
आडमधील एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज काढणे अगदी आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघणार आहोत. तर चला मग उदाहरण आपल्याला काय दिलं ते बघूया. अकरा ते पंच्याहत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न दिला आहे. तर मग याच्यामध्ये आपल्याला अकरा ते पंच्याहत्तरमध्ये एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत तर हे आधी सर्वप्रथम आपल्याला काढा काढावा लागेल. तर मग आता आपल्याला फॉर्म्युला का वापरावा लागेल, मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करावं लागेल तर वजा करावं लागेल. म्हणजेच पंच्याहत्तर वजा अकरा केलं तर किती येते चौसष्ट, आणि चौसष्टमध्ये किती एक मिळावं लागेल. तुम्हाला माहिती आहे एक का मिळवतात, कारण की आपण वजाबाकी केली आक पंच्याहत्तर वजा अकरा, कारण की एका बाजूने एक संख्या वजा होते दोन्ही बाजूने, म्हणून आपल्याला काय करावं लागतं तर एक मिळावं लागते. म्हणजे चौसष्टमध्ये एक मिळवला म्हणजेच किती झाले पासष्ट, म्हणजेच आपल्या एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या तर पासष्ट. आलं लक्षात. मग आता पुढील फॉर्म्युला काय वापरायचा, तर पुढील फॉर्म्युला असा वापरायचा मित्रांनो. मग आपल्याला एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली, मग पहिली संख्या अकरा आणि दुसरी संख्या किती पंच्याहत्तर, या दोघांची काय करायची तर बेरीज करायची. अकरा प्लस पंच्याहत्तर या संपूर्ण संख्येला भागिले दोन करायचं आणि गुणिले आलेल्या एकूण आपल्या नैसर्गिक संख्या पासष्ट. मग आता अकराची आणि पंच्याहत्तरची काय करायची तर बेरीज करायची. मग अकरा आणि पंच्याहत्तर किती शहाऐंशी, किती आले शहाऐंशी, शहाऐंशी भागिले किती दोन आणि गुणिले किती पासष्ट. आलं लक्षात. मग आता भाग देऊया, बे एक बे, बे चोक आठ, बे त्रिक सहा. मग आता आपल्याजवळ काय राहिलं त्रेचाळीस गुणिले पासष्ट. आलं लक्षात, त्रेचाळीस गुणिले पासष्ट. मग आता या दोघांचा गुणाकार केला त्रेचाळीस आणि पासष्ट, म्हणजेच आपलं उत्तर किती येणार आहे सत्तावीसशे पंच्याण्णव. आलं लक्षात. या पद्धतीने आपलं उत्तर येणार आहे. तुम्हाला गुणाकार जमत नसेल तर काय करा, उभी मांडणी करा आणि गुणाकार करून घ्या. आलं लक्षात. तर आपला योग्य पर्याय क्रमांक किती तर तीन नंबर हा आपला योग्य पर्याय आहे. अशा शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने तुम्ही गणित सोडवलं एकूण नैसर्गिक संख्येची बेरीज तर काही सेकंदात तुमचं उत्तर येईल. चला अशाच पद्धतीने अजून काही उदाहरणं आपण बघूया. तर आपल्याला इकडं उदाहरण काय दिलं आहे ते आधी समजून घेऊया. अडतीस ते सत्याहत्तर पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती. आता अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारला आहे तर आपल्याला फॉर्म्युला काय पहिला मो एकूण नैसर्गिक संख्या आपल्याला काढावं लागते. म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या काढण्यासाठी मोठ्या संख्येतून आपण लहान संख्या वजा करतो, म्हणजेच सत्याहत्तर वजा अडोतीस. मग सत्याहत्तर वजा अडोतीस केलं म्हणजेच आपली वजाबाकी किती आली तर एकोणचाळीस. मग आता एकोणचाळीसमध्ये किती एक मिळावं लागेल नेहमीप्रमाणे, लक्षात. मग किती आले एकूण नैसर्गिक संख्या तर चाळीस एकूण आपल्या नैसर्गिक संख्या आल्या. मग आता चाळीस नैसर्गिक संख्या आल्या तर पुढला फॉर्म्युला काय, अडोतीस प्लस अडोतीस प्लस सत्याहत्तर भागिले किती दोन गुणिले किती आलेल्या एकूण नैसर्गिक संख्या चाळीस. आलं लक्षात. मग आता आपल्याला काय अडोतीस आणि सत्याहत्तरची बेरीज करायची म्हणजेच किती आली एकशे पंधरा. ठीक आहे, एकशे पंधरा भागिले किती दोन गुणिले किती चाळीस. मग आता भाग देऊया. मग आता एकशे पंधराला भाग जाणार नाही कारण की एकशे पंधरा ही विषम संख्या आहे, म्हणजेच आपल्याला दोनला कितीने भाग द्यावा लागेल तर चाळीसला द्यावा लागेल. मग चला मग दोनने भाग देऊ, बे एक बे, बे दोन चार, शून्य जशाल तसा, म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं एकशे पंधरा गुणिले वीस. एकशे पंधरा गुणिले वीस या दोघांचा गुणाकार केला तर किती येतोय तेवीसशे. किती तेवीसशे. मग या गुणाकार तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर काय करा, उभी मांडणी करा, म्हणजेच ह्या पद्धतीने एकशे पंधरा बरोबर या वीसचा शून्य इकडे देऊन टाका आणि गुणिले किती दोन करा, मग गुणाकार आपला लवकर येईल. म्हणजे शून्य कोणत्याही संख्येने शून्याला कोणत्याही संख्येने शून्याला गुणले असते उत्तर किती येते शून्य. मग बे पंच दहा शून्य एक हचा बे एक बे किती तीन आणि बे एक बे, आलं लक्षात तेवीसशे. या पद्धतीने तुम्ही उभी मांडणी करून तुमचं उत्तर काढू शकतात. आलं लक्षात. म्हणजेच योग्य पर्याय क्रमांक किती एक नंबर. अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने मी तुम्हाला हे उदाहरण समजून सांगत आहेत, पण अजूनपर्यंत तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच सर्व प्रकरण अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि भूमिती हे सर्व प्र प्रकरण अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने आपल्या यूट्यूब चॅनलवरून Swapnil Wagh Sir या यूट्यूब चॅनलवरून अगदी फ्री दरामध्ये पाहण्यास भेटतील. चला मग जाऊया अशाच पद्धतीने एखादं अजून एक दोन उदाहरण बघूया. तर मित्रांनो आपल्याला उदाहरण काय दिलं ते आधी व्यवस्थित समजून घ्या. चोपन्न ते ब्याऐंशीपर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. आता उदाहरण एकदम त्याच पद्धतीने दिलं आहे, फक्त आपल्याला इकडं काय करावं लागेल एकूण नैसर्गिक संख्या काढेल. मग एकूण नैसर्गिक संख्या काढण्याचा फॉर्म्युला काय, ब्याऐंशी वजा चोपन्न, बरोबर आहे. आता ब्याऐंशी वजा चोपन्न केलं तर आपले एकूण यांची वजाबाकी किती येणार आहे तर अठ्ठावीस आली अठ्ठावीस. मग अठ्ठावीसमध्ये काय करायचं तर एक मिळवायचा. मग अठ्ठावीसमध्ये एक मिळवला म्हणजेच किती झाले एकोणतीस. एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या तर एकोणतीस आल्या. मग पुढील फॉर्म्युला आपला नेहमीप्रमाणे तर काय करायचा, मग चोपन्न प्लस ब्याऐंशी संपूर्ण संख्येला भागिले किती दोन गुणिले एकूण नैसर्गिक संख्या एकोणतीस. आलं लक्षात. मग आता यांची काय करायची तर टोटल बेरीज करायची. आता टोटल बेरीज बरोबर आहे या दोघांची.
चोपन्न आणि ब्याऐंशीची. आता चोपन्न आणि ब्याऐंशीची बेरीज केली तर किती येते? एकशे छत्तीस. मग एकशे छत्तीस भागिले किती? दोन गुणिले किती? एकोणतीस. आता भाग देऊया. बे एक बे, बे सक बारा, एक उरला, बे आठ सोळा, म्हणजेच आपल्याजवळ काय राहिलं? अडुसष्ट गुणिले एकोणतीस. आता अडुसष्ट गुणिले एकोणतीस या दोघांचा गुणाकार काला केला तर किती येतोय? एकोणावीसशे बहात्तर. लक्षात मित्रांनो, अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने. तर योग्य पर्याय क्रमांक किती? एक नंबर. चला जाऊया पुढील उदाहरणाकडे. तर आपल्याला पुढील उदाहरण काय दिलं आहे ते व्यवस्थित समजू. बेचाळीस ते ब्याण्णवपर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती? आता त्याच फॉर्म्युल्यानुसार आपल्याला सोडवायचं आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू. ब्याण्णव वजा बेचाळीस. आलं लक्षात? ब्याण्णव वजा बेचाळीस केलं म्हणजेच आपली वजाबाकी किती येणार आहे? तर पन्नास. मग आता पन्नासमध्ये नेहमीप्रमाणे एक मिळवा. एक मिळवल्यानंतर आपल्या एकूण नैसर्गिक संख्या किती येणार आहे? तर एक्कावन्न. आलं लक्षात? एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या? तर एक्कावन्न आल्या. मग त्याचप्रमाणे आपल्याला काय करावं लागेल? तर बेचाळीस प्लस किती? ब्याण्णव, या दोघांची तर बेरीज करावं लागेल. मग आता बेरीज करूया. बेचाळीस प्लस ब्याण्णव या संपूर्ण संख्येला भागिले किती? दोन आणि गुणिले काय आलेले एकूण नैसर्गिक संख्या एक्कावन्न. मग आता दोघांची बेरीज करून घेऊ, बेचाळीस आणि ब्याण्णवची. तर बेचाळीस आणि ब्याण्णवची बेरीज केली म्हणजेच किती येते? एकशे चौतीस. एकशे चौतीस भागिले किती? दोन आणि गुणिले किती? एक्कावन्न. आलं लक्षात? मग आता आपण भाग देऊया. बे एक बे, बे सक बारा, किती उरले? एक उरला, चौदा तयार झाले. मग दोनाच्या पड्यात चौदा, बे साती चौदा. मग आता आपल्याजवळ काय राहिलं? सदुसष्ट गुणिले एक्कावन्न. मग आता सदुसष्ट गुणिले एक्कावन्न केलं म्हणजेच आपल्यांचा या दोघांचा गुणाकार तर किती येणार आहे? चौतीसशे सतरा. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्ही गणित सोडवले असेल तर सगळे गणित तुमचे बरोबर येतील. म्हणजेच आपला योग्य पर्याय क्रमांक किती? चार नंबर. चला मित्रांनो, मग तुमच्यासाठी मी काही उदाहरणं देतो. तर तुमच्यासाठी हे चार उदाहरणं मी दिलेले आहेत. ते कमेंट बॉक्समध्ये मला याचे उत्तर, एकचं उत्तर एवढं, दोनचं उत्तर तेवढं, तीनचं उत्तर एवढं आणि चारचं उत्तर, मला चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायावरून तुम्ही मला उत्तर कळवायचे. आलं लक्षात? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आपण आडमधील नैसर्गिक संख्यांची बेरीज अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने बघितली अस बघितली आहे. ती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच शॉर्ट ट्रिक्स व्हिडिओ आपल्या Swapnil Wagh Sir या यूट्यूब चॅनलवरून पाहण्यास भेटतील. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच प्रेम आमच्यावर राहू द्या.